नमस्कार नॉलेज बास्केट इंडियामध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत दोन हजार तेवीसमध्ये असलेल्या सर्व ग्रहणांची माहिती मी तुम्हाला दिली होती आणि त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद देखील दिला होता तर असाच एक छानसा व्हिडिओ आज मी घेऊन आलेले आहे तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका चला तर मग सुरू करूया तर आपला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो सगळ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे गर्भवतींसाठी जास्त महत्त्वपूर्ण आहे कारण गर्भवती ज्या दोन हजार चोवीसमध्ये ज्यांची प्रेग्नन्सी सुरू झालेली आहे आणि त्यांच्या पोटात बाळ आहे मग त्यांच्यामध्ये बऱ्याच गोष्टी बऱ्याच कुशंका असतात त्यासाठी हा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा होणार आहे आता ग्रहणासंदर्भात थोडक्यात माहिती तुम्हाला सांगते ग्रहण ही एक खगोलीय भौतिक घटना आहे त्यामुळे सायंटिफिकदृष्ट्या शास्त्रीय दृष्ट्या ग्रहणाचा तुमच्यावर तुमच्या बाळावर कुठलाही शुभ आणि अशुभ प्रभाव पडत नाही परंतु ज्योतिषशास्त्राप्रमाणे ग्रहणाचा विपरीत परिणाम मानवी जीवनावर पडतो असं सांगितलं जातं ग्रहण कुठल्या प्रकारची असतात तर ग्रहणं दोन प्रकारची असतात सूर्यग्रहण ज्या वेळेला चंद्रमा ज्या वेळेला चंद्र हा ला ला सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येतो त्यावेळेला लागतं सूर्यग्रहण आणि ज्या वेळेला पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते ना त्या वेळेला लागतं चंद्रग्रहण मैत्रिणींनो ग्रहणांचा सूतक काळ ग्रहण चालू होण्याच्या चा बारा तास आधी लागतो आणि चंद्रग्रहणाचा सूतक काळ ग्रहण चालू झाल्यापासून नऊ तास आधी लागतो ग्रहणाचा सूतक काळ हा देखील ज्योतिषशास्त्राप्रमाणे अशुभ मानला जातो मैत्रिणींना दोन हजार चोवीसमध्ये मध्ये चार ग्रहण लागणार आहे त्यातले दोन सूर्यग्रहण आहेत आणि दोन चंद्रग्रहण आहेत या पहिलं सूर्यग्रहण आठ एप्रिल दोन हजार चोवीसला लागणार आहे आणि आतापर्यंतच्या माहितीनुसार हे सूर्यग्रहण जे आहे ते भारतात दिसणार नाही त्यामुळे या सूर्यग्रहणाचा सूतक काळ किंवा ग्रहण काळ देखील भारतामध्ये मान्य होणार नाही म्हणून गर्भवतींनी आणि इतर कुणीही हे ग्रहण भारतामध्ये पाळण्याची आवश्यकता नाही हे ग्रहण लागणार आहे ऑस्ट्रेलिया आफ्रिका उत्तर अमेरिका पश्चिम एशिया आणि दक्षिण पश्चिम युरोपामध्ये हे ग्रहण आत्तापर्यंतच्या माहितीप्रमाणे दिसणार आहे भारतामध्ये हे ग्रहण दिसणार नाही माहिती आवडली असेल तर लाईक करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा थँक्यू